69 पान. धन्य धन्य अति धन्य मैं.
भजन आहे.
धन्य धन्य अति धन्य मैं.
धन्य धन्य अति धन्य मैं.
पाकर कृपा महान.
पाकर कृपा महान.
लिया प्रभु ने शरण में अपनी.
लिया प्रभु ने शरण में अपनी.
दिया चरण में स्थान.
दिया चरण में स्थान.
धन्य धन्य अति धन्य मैं.
धन्य धन्य अति धन्य मैं.
पाकर कृपा महान.
पाकर कृपा महान.
किया नहीं था काम भी मैंने.
किया नहीं था काम भी मैंने.
कोई दिव्य महान.
कोई दिव्य महान.
हाँ की थी प्रभु निंदा मैंने.
हाँ की थी प्रभु निंदा मैंने.
वश हो अति अज्ञान.
वश हो अति अज्ञान.
भुला दिया प्रभु ने उसको भी.
भुला दिया प्रभु ने उसको भी.
कारण रहित दयाल.
कारण रहित दयाल.
करता रहूंगा अब जीवन भर.
करता रहूंगा अब जीवन भर.
राम का मैं गुणगान.
राम का मैं गुणगान.
कृष्ण का मैं गुणगान.
कृष्ण का मैं गुणगान.
धन्य धन्य अति धन्य मैं.
धन्य धन्य अति धन्य मैं.
पाकर कृपा महान.
पाकर कृपा महान.
लिया प्रभु ने शरण में अपनी.
लिया प्रभु ने शरण में अपनी.
दिया चरण में स्थान.
दिया चरण में स्थान.
धन्य धन्य अति धन्य मैं.
धन्य धन्य अति धन्य मैं.
कर कृपा महा.
पाकर कृपा महा.
पाकर कृपा महा.
पाकर कृपा महा.
बोलिए श्री रामचंद्र भगवान की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे शांतिप्रद. काल आपण शांत या नावावर विचार केला होता आणि काल आपण विचार गीतेमधल्या श्लोकांच्या आधारावर केला होता. आज आपण शांतिप्रद म्हणजे शांती दुसऱ्यांना पण देऊ शकणारे ह्या नावावर विचार करूया. अगोदर त्यांना नमस्कार करू. ओम शांतिप्रदाय नमः. ओम शांतिप्रदाय नमः. ज्याच्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देऊ शकतात. ज्याच्याकडे धन आहे ते धन देऊ शकतात. ज्याच्याकडे ज्ञान आहे ते ज्ञान देऊ शकतात. ज्याच्याकडे दुःख आहे ते येणाऱ्याला दुःखच सांगते. आता गुरुदेवांकडे शांती आहे, ते शांत स्वतः झालेले आहेत म्हणून ते दुसऱ्याला शांती पण देऊ शकतात. पण हे पण नेहमी असतं असं नाही. श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ असं जर आणि करुणाशील तिन्ही जर का गुण असेल तर ते दुसऱ्यांना देऊ शकतात. नाहीतर कितीतरी महात्मा असे आहेत की ते स्वतः ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि ते स्वतः शांत तृप्त झालेले आहेत, पण ते कुठेतरी जाऊन बसतात तिकडे, ते त्याच्या पुढे ते काही हे स्वप्नात्मक जे जगत आहे सतत बदलणारं तिथे काय ते येत नाही. पण आपले गुरुदेव करुणाशील पण असल्यामुळे ते पुन्हा आले इकडे आणि मग त्यांना सगळ्यांना ते त्यांनी कशी शांती प्राप्त करायची, आपली छोटी छोटी अशी प्रसाद पुस्तिका पण आहेत, शांती कशी प्राप्त करायची वगैरे. तर आता आज आपण थोडंसं उपनिषदांचे जे शांती मंत्र आहेत त्यांना म्हणतातच शांती मंत्र. तर चार वेद आहेत, त्या चार वेदातले चार उपनिषद आणि त्यातले चार शांती मंत्र असे जस्ट आपण थोडक्यात बघूया. की आपण शेवटी बघा सगळ्या तो मंत्र म्हणतो, ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्वी नावधीतमस्तु मा विद्विषावहै. आणि मग ओम शांती शांती शांती, म्हणजे हे केल्यानंतर शांती मिळते, हे केल्यानंतर शांती मिळते असं. तर हे यजुर्वेदातला मंत्र आहे हा. ह्याच्यामध्ये म्हटलं की शिक्षक आणि शिकवणारे, मोठे लोक आणि छोटे लोक अशा दोघांनी मिळून केलेली ही प्रार्थना आहे, गुरु आणि शिष्य. तर ते म्हटले की ह्या दोघांनी मिळून परमेश्वराची किंवा आत्मचैतन्य जे आहे त्यांची प्रार्थना करायची की आम्ही जे ज्ञान घेत आहोत ते नेहमी आमच्या बुद्धीमध्ये राहू दे, स्मरणामध्ये राहू दे, जेणेकरून ते आम्हाला वेळोवेळी आठवेल व्यवहार करताना आणि त्याच्याप्रमाणे आम्ही जगू.
आता कालही विषय चालला होता सत्य वचनाचा. आपण विष्णू सहस्रनाम म्हणतो, त्याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर सत्य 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 किती वेळा आलेले आहे. सत्य पराक्रमाय नमः, सत्यधर्माय नमः, किती वेळा आले. पण आपण ते वाचतो नुसतं यांत्रिकपणे अक्षर, आणि परत व्यवहारात बोलताना परत आहे तसंच आपण हे करतो. तर निरर्थक असं वाचन जे आहे ते ठीक आहे, काहीतरी बोलण्यापेक्षा कमीत कमी हे चांगले शब्द तरी आपण बोलतोय. हळूहळू बिंदू बिंदू याचं पुण्य वाढून कधीतरी आपलं लक्ष जाईल ह्याच्या अर्थाकडे, अभिप्रायाकडे, भावाकडे, आणि मग ते आपण जगण्याचा प्रयत्न करू. तेव्हा खरा परमानंद, तेव्हा खरं जे जे शास्त्राने आश्वासित केलेले त्याचे परिणाम आहेत ते आपल्याला मिळते. तर त्याप्रमाणे इथे सांगितलं की आम्ही ते ज्ञान जे आहे ते ताजं ठेवील बुद्धीमध्ये आणि ते वेळोवेळी आठवून तसंच जगू. एकमेकांचा आम्ही द्वेष करणार नाही, तिरस्कार करणार नाही. जे कोणी आपल्या कुटुंबात आहेत, संस्थेत आहेत, गावात आहेत, शेजारी आहेत, परिवारात आहेत, नातेवाईक, तर ते सगळे आपलंच काही ना काहीतरी पूर्वकर्म म्हणून आलेले आहेत. शिवाय परमेश्वराचं स्वरूप आहे, परमेश्वर एक भगवंत सोडून दुसरं काही नाही, तर त्यांनीच हे रूप घेतलेले आहेत. म्हणून आम्ही सगळ्यांशी होईल तेवढं प्रेमाने, सहकार्याने असं वागू. हे केल्यानंतर शांती मिळते. ओम शांतिप्रदाय नमः. आता हा झाला एक ह्याच्यातला यजुर्वेदातला मंत्र. आता दुसरा एखादा आपण अथर्ववेदातला मंत्र बघू. आपल्या सगळ्यांना परिचित आहे गणपती अथर्वशीच्या सुरुवातीला ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षवीर्य यजत्राः स्थिरैरंगैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. तर यामध्ये पण हे सांगितलं की आम्ही स्वतः नेहमी चांगलं बोलावं, भलं आणि सकारात्मक, होकारात्मक असंच बोलावं, असाच मनात विचार करावा, असंच बोलावं आणि मग ते आमच्या कानाला पण ऐकू येईल. आम्ही स्वतः अतिशय सगळ्या गोष्टी उत्तम रीतीने कराव्या, त्याच्यात सौंदर्य असेल, नीटनेटकेपणा असेल, शिस्त असेल त्याच्यामध्ये, असं व्यवस्थित करावं, स्वच्छता असेल म्हणजे ते आमच्या डोळ्याला चांगलं दिसेल. त्याचप्रमाणे हे जे सगळे देवता आहेत तर त्या देवतांशी आम्ही प्रार्थना करतो की जे काही आम्हाला आयुष्य मिळालेलं आहे त्या आयुष्यात आम्ही त्यांची पूजा, धर्मकार्य, काही देवकृत्य आहे ते आमचे कुळ आचार हे सगळे करू, जेणेकरून त्यांचीही कृपा आम्हाला प्राप्त होईल. तर अशा प्रकारे तिथे त्यांनी प्रार्थना केली. गरुडाची प्रार्थना आहे, सूर्याची प्रार्थना आहे, बृहस्पतीची प्रार्थना आहे की आम्हाला पण खूप ज्ञान, सत्संग मिळावा, ऐकायला मिळावं, जेणेकरून आम्ही सुद्धा ज्ञानी होऊ. आणि ते ज्ञान आलं की मग पूर्णता येते, ज्ञान आलं की शांती येते. तज्ज्ञानम प्रशमकरम यदिंद्रियाणाम. शम म्हणजे शांती. शन्नो विष्णू शं शन्नो मित्रः वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्नो विष्णुरुरुक्रमः. तर ते शम म्हणजे शांती. तर तज्ज्ञानम यत् प्रशमकरम यदिंद्रियाणाम, जे इंद्रियांना शांत करतं ते ज्ञान, ते आम्हाला कसे मिळेल. तर हे जर आपण केली प्रार्थना आणि त्याप्रमाणे आचरण, तर मग शांती मिळते. ओम शान्तिप्रदाय नमः. गुरुदेवांनी हे ज्ञान सगळ्यांना वाटलं. जी उपनिषद कोणाला माहिती पण नव्हती, उपनिषद हा शब्दही माहिती नव्हता आणि गीता फक्त होती ती जुन्या मेणचट झालेल्या, तेलकट झालेल्या लाल कापडामध्ये बांधलेली पुरातन काळची. कधी तिचा अभ्यास असा वाचन पठण, त्याच्यावर चिंतन मनन प्रवचन कधी झालं नव्हतं. ते गुरुदेवांनी आणलं आणि अशा प्रकारे त्यांनी शांती प्रदान केली आहे सगळ्या लोकांना. अच्छा, तर आता दोन वेद झाले आपले बघून. आता तिसरा जो वेद आहे तो आपण सामवेद घेऊया. तर ते सामवेद जो आहे तर त्याच्यामधला खूप सुंदर शांतीपाठ आहे, जो केनोपनिषद, छांदोग्य उपनिषद, आणखीन बाकीचे पण सामवेदातले आणखीन एक दोन छोटे उपनिषद आहेत, तर त्याला येतो तो. त्याच्यामध्ये म्हणतात ओम आप्यायन्तु ममांगानि वाक् प्राणश्चक्षुश्रोत्रमथो बलमिन्द्रियाणि च सर्वाणि सर्वं ब्रह्मोपनिषदं माहं ब्रह्म निराकुर्यां मा मा ब्रह्म निराकरोत् अनिराकरणमस्त्व निराकरणं मे अस्तु. तदात्मनि निरते य उपनिषत्सु धर्माः ते मयि सन्तु ते मयि सन्तु. ओम शांती शांती शांती. तर ह्याच्यामध्ये म्हटलं की आप्यायंतु ममांगानी, हे जे माझे सगळे अवयव आहेत, अंग आहेत, हां बाहेरचे पण दिसतात ते हात पाय पोट पाठ वगैरे, आणि अंतर अवयव कुठले आहेत आपले? मन, बुद्धी, चित्त, अहंकार, हे अंतर अवयव आहेत ज्यांनी आपण अंतर मनातले विश्व व्यापार जे चालतात, भावना, वृत्ती, विचार, है ना, मान्यता, निर्णय, सगळं अनालिसिस म्हणजे विश्लेषण, हे जे सगळं आपण मनाने करतो तर ते अवयव तिथे आहेत, त्यांनी सगळी मनाची कार्य चालतात, बुद्धीची. हे सगळे अवयव माझे तुष्ट पुष्ट धष्टपुष्ट होऊ देत, सुदृढ होऊ देत. आप्यायंतु ममांगानी वाक प्राण चक्षु श्रोत्र बलम इंद्रियाणी सगळे बलवान होऊ देत. माझं मन जे आहे जे निश्चय करेल ते पूर्ण करू दे. आपलं काय होतं, आपण निश्चय केला तर गळून पडतो तो निश्चय, आपलं मन धरून ठेवू शकत नाही त्याला, अशक्त माणसासारखं ते गळून पडतो निश्चय, आपण निश्चय सोडून देतो आपला निग्रह जो केलेला असतो तो. जे बलवान मन आहे, मजबूत मन आहे, जे सत्याचरणाने ही मजबूती येते.
सत्य वचनांनी पण येते. तर ते काय करतात, ते बलवान असतं, ते तो निश्चय धरून ठेवतं, काही झालं तरी मी हा पूर्ण करणार, 108 हे करीन. आता हे तर हे झालं समजा, पण इतरही कुठल्याही गोष्टी आपण जे ठरवतो ते, तर ते पूर्ण होईपर्यंत 1 महिना, 2 महिने, 3 महिने मी अमुक एक अनुष्ठान करेन, तर ते पूर्ण होईपर्यंत तडीस हाती घ्याल ते तडीस न्या. कधी जर का बळकट मन असेल तर. तर त्याप्रमाणे सगळे माझे इंद्रिय बलवान होऊ देत. आणि पुढे त्याच्यानंतर म्हणतात की ते जे ब्रह्म आहे ते मला कधी नाकारू नको दे. आता ब्रह्म कधी नाकारू शकत नाही, कारण ते आपण सर्वव्यापी आहेत. एक माणसाने असंच गुरुदेवांना विचारलं, गुरुदेव आता तुमची प्रवचनं झाली 7 दिवस, आता जाणार तुम्ही आमच्यापासून दूर दुसऱ्या गावाला? तर गुरुदेव म्हणतात की how can I go far away from you, I am yourself. तुम्ही तुमचा आत्माच आहे, तुम्ही जिथे आहात तिथे मी आहेच, मी तुम्हाला सोडून कसं जाऊ शकेल, मी सर्वव्यापक आहे. तर जे सर्वव्यापक आहे ते कुठेही जाऊ शकत नाही बघा, इकडून तिकडे, ते आहेच मुळात सगळीकडे भरून उरलेलं असं, तर त्याच्यामुळे ते कुठे जाऊ शकत नाही. म्हटलं की ते ब्रह्म मला नाकारू नको आणि मी ब्रह्माला नाकारू नको, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे माझ्या मनात कधी अश्रद्धा निर्माण नको होऊ दे की आहे का खरंच असं काही परमानंद स्वरूप आपलं, खरंच आहो का ब्रह्म आपण, आपल्याला वाटत तर नाही कधी, असं माझ्या मनात कधी येऊ दे नको. मला नेहमी विश्वास, दृढ श्रद्धा वाटू दे की आपली सगळी संत परंपरा माझ्या मागे आहे, सगळे शास्त्र सांगत आहेत, तुम्ही अभंग घ्या कुठलेही का काही घ्या, तर त्याच्यामध्ये हेच अद्वैत तत्व सांगितलेले, त्याचा अनुभव घेतला आहे सगळ्यांनी, तर निश्चितपणे मी ते आहे असं माझ्या मनात नेहमी श्रद्धा राहू दे, आस्तिक्य भाव राहू दे, ईश्वर आहे, ग्रंथ चांगले सांगत आहेत, गुरु मला चांगले शिकवत आहेत आणि देव आहे आणि मी स्वतः पण हे प्राप्त करू शकेन, असे सगळ्यावर श्रद्धा राहू दे. तर असं त्याच्यामध्ये प्रार्थना केली. हे आपण केलं की मग साहजिकच आपण साधना उत्तम रीतीने करतो आणि मन लावून आवडीने साधना केली की सुख वाटायला लागतं आपल्याला, शांती वाटायला लागते, निर्भयता वाटायला लागते आणि मग आपण स्थिर होतो. अशा प्रकारे शांती मिळते आपल्याला. आता कुठला वेद राहिला? तो होता बृहदारण्यक यजुर्वेद झाला, ऋग्वेद राहिला. आता ऋग्वेदाचं म्हणजे ऐतरेय उपनिषद आहे ऋग्वेदातलं. तर त्या ऋग्वेदामध्ये पण फार सुंदर शांतीपाठ आहे. ओम वांग मे मनसै प्रतिष्ठिता मनो मे वाचि प्रतिष्ठितं आविराविर्मयेधि वेदस्य म आणीस्थः श्रुतं मे मा प्रहासीः अनेनाधीतेनाहोरात्रान् सन्दधामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु मामवतु वक्तारमवतु वक्तारम्. ओम शांती शांती शांती. हा पण फार सुंदर व्यवहाराच्या दृष्टीने अतिशय चांगला शांतीपाठ आहे. पहा, पहिलंच त्याच्यात असं म्हटलं की वांग मे मनसी प्रतिष्ठिता, म्हणजे माझी वाणी त्या मनामध्ये रुजलेली राहू दे. याचा अर्थ ती वाणी तेच बोलू दे की जे मनात आहे, म्हणजे मी असत्य कधी बोलायला नको. आणि मनो मे वाची प्रतिष्ठिता, जे मनात आहे तेच मी बोलावं. म्हणजे दोन्ही प्रकारे सांगितले की जे मनात नाही आहे ते मी कधीच बोलू नये, जे मनात आहे तेच मी नेहमी बोलावं. याचा अर्थ पूर्णपणे निष्कपट आणि निश्चल असं माझं व्यक्तिमत्व होऊ दे, गाईलेस ज्याला म्हणतात. रामकृष्ण परमहंसाच्या बाबतीत हे असं म्हणतात, इतकं ते बालक सदृश्य असे गाईलेस होते एकदम की बस ते बस, जसं लहान बालकाला वाटतं तसं त्यांना वाटायचं. एका दिवशी त्यांना कोणी असं सदरा दिला तर त्यांनी तो घातला, बटणं अशी वर खाली लावली आणि लहान मूल जसं म्हणतं बघ बघ मी छान नवीन सदरा घातला, कसा दिसतोय मी, असं दुसऱ्यांना सांगू वगैरे लागले आणि दुसरे पण त्यांचं हे करायला लागले. आणि कोणीतरी म्हटलं की काय पण ध्यान आहे, बटणं बघा कसे लावलेत, लगेच फुंगटून बसले लहान मुलासारखं. लगेच असं सांगितलं की बघ ना तो मला असं म्हणतोय. तर म्हणजे असं अगदी काहीही मनामध्ये कपट कौटिल्य आत बाहेर असं काही नाही. तर वांग मे मनसी प्रतिष्ठिता मनो मे वाची प्रतिष्ठिता आविराविर्मयेधी, ते तेजस्वी जे सेल्फ एफल्जंट सेल्फ शायनिंग असं जे ब्रह्मतत्व आहे ते मला समजू दे. याचा अर्थ ज्ञानमय बोधमय जे तत्व आहे, स्वयंज्योती, आत्मज्योती, अंतर्ज्योती, बहिर्ज्योती, तर ते तत्व मला कळू दे. आणि त्याच्यानंतर पुढे ते म्हणतात तिथे की वेदस्य म आणीस्थः, वेदांनी जे काही सांगितलेले आहे ते माझ्यापर्यंत येऊ दे, ते मला आपल्यामध्ये आणता येऊ दे, आचरणात आणता येऊ दे. आणि म्हणतं की अहोरात्रान संदधामी, रात्रंदिवस मी ह्याचं चिंतन करेन, मनन करेन, अभ्यास करेन. बघा, आपण जसं दिवसा झोप घेतो की नाही, एक 15-20 मिनटं किंवा कशी असेल, तर तशी आपली रात्रीची झोप व्हावी, म्हणजे संपूर्ण आपलं दिवस रात्र जडून जावं. आणि हे जे सतत अनुसंधान आहे, स्मरण आहे, चिंतन आहे, ते सतत चालू राहावं. नामस्मरण, जप, प्रार्थना, भजन, कीर्तन, गायन, वाचन, श्रवण सतत चालू राहावं. आता गुरुजींचे प्रवचन चालू आहेत 15व्या अध्यायावर, बघता का तुम्ही सगळे?
आपल्या चिन्मय चॅनेलवर लाईव्ह गुरुजींचे, आपल्या तेजोमय आनंद गुरुजींचे प्रवचनं चालू आहेत. असं आपण सतर्क राहायला पाहिजे, काय काय आपल्याला चांगलं मिळतंय. आता या वयात पहा, गुरुजींचं आता 74 वय चालू आहे, म्हणजे किती परिपक्वता आलेली असणार त्या सगळ्याला. त्यांचं म्हणजे ज्ञान तर गुरुदेवांच्या कृपेने कधीच झालं, पण तरीसुद्धा तर ते म्हणजे एक एक अतिशय सुंदर असा तो अनुभव आहे. अजूनही 7 तारखेपर्यंत आहे, ते तुम्ही बघा चिन्मय चॅनेलला. ते मला असं वाटतं की हा आपला ग्रुपच त्यांना जोडून द्यावा, म्हणजे ते त्यांची लिंक डायरेक्ट सगळ्यांना जाईल इंडिव्हिज्युअली. असे खूप लोकांनी ग्रुप जोडलेत त्याला. ते अनाऊन्समेंट जो आहे ना, ग्लोबल इन्स्पिरेशन म्हणून आहे चिन्मय मिशनचं त्याला. तर त्याप्रमाणे तर की अहोरात्रां संदधामी आणि ऋतम वदिष्यामी सत्यम वदिष्यामी, मी शास्त्रानुसार सत्य काय ते जाणून घेईन आणि व्यवहारात सुद्धा तेच बोलेन. तर अशा प्रकारे जेव्हा केले तेव्हा ओम शांती शांती शांती. आणि गुरुदेवांनी हे सगळे वेद, उपनिषद, आद्य शंकराचार्यांचे ग्रंथ, गीता आणि इतरही प्रकरण ग्रंथ, अष्टावक्र गीता, नारद भक्ती सूत्र, अद्वैत मकरंद असे सगळे इकडे आणले. योगवासिष्ठ, गुरुदेवांचं हेसन स्लोली पुस्तक आहे, त्याच्यामध्ये योगवासिष्ठातल्या बऱ्याचशा गोष्टी दिल्या ध्यानासाठी. तर अशा प्रकारे त्यांनी शास्त्राचा अभ्यास स्वतः करून, लोकांकडून करवून, त्याला प्रतिष्ठा प्रसिद्धी मिळवून देऊन सगळ्यांना शांती प्रदान केली. जे लोक त्यांच्या प्रत्यक्ष सानिध्यात आले, त्यांचा देहामध्ये ते असताना, तर त्यांना तर नुसतं त्यांनी दृष्टिक्षेपाने कितीतरी अंजली सिंग वगैरे सांगितलं की हा तुझा शेवटचा जन्म, असं पूर्णपणे मुक्तीसुद्धा दिली. परमशांती, निर्वाण शांती हां ती त्यांना दिली. तर बाकीच्यांना ते अजूनही देत आहेत. शास्त्राचा अभ्यास जी त्यांनी चालना एक लावून दिली त्यानुसार, तर त्यांना आपण नमस्कार करूया. ओम शांतिप्रदाय नमः. ओम शांतिप्रदाय नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. हरि ओम.
बरोबर.
एंड बरं, तुझं घेते, तुझं नाही घेतलेलं.
कीर्तन.